माईक बंद करा ना रे तुम्ही, माईक बंद करा. विनाकारण का चालू ठेवता माईक तुम्ही? हुशार विद्यार्थी आहात तुम्ही सगळेजण. हे बघा पुन्हा चालू केलं कोणीतरी. हम्म बघा आता भरपूर सारे प्रश्न आहेत इथं, आपण एक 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 सोडवूयात. बघा तर पहिलं आहे शेळी करडू. पहिलं काय आहे? शेळी करडू. तर आता तुम्हाला त्याचं हे करायचंय.
बच्चा.
बछडा.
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 हा
बछडा.
बछडा.
Okay okay right. आता मी ज्याला विचारेन त्याने उत्तर द्यायचं. एकेकानं उत्तर घेऊ आपण एकेकाचं, एका लाईननं सगळ्याचं. चला पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न आहे कप कान, तर सुईला काय असतं? कप कान सुई. सहा पॉईंट एक काढ माग इकडे. हा मी विचारतोय आयुष, आयुष दहीफळे. कप कान
सर नाक.
नाक.
सुई नाक.
हो, तोंड नाही, दात नाही, डोळा नाही, नाकच येईल. आणखी एक जणाला विचारतो खटाळ. खटाळ याचं काय होईल? कप कान, तर सुईचं काय होईल?
सुईचं सर तोंड.
हा एक सेकंद फक्त. तो मला तर ते हेच वाटतंय, पण एक मिनिट तरी पण सुईचं का होतं मी बघतो एक मिनिट. हा सुई ओवण्यासाठी त्याला नाक म्हणतात, नाक. तर सुईचं ते होईल नाक. हा लक्षात घ्या, लक्षात ठेवा, कारण काही शब्द आपल्यासाठी आपण अ, अ, वापरतो काही शब्द वेगवेगळे, पण तिथं काय आलं पाहिजे ते आपण ब- बघितलं पाहिजे. त्याचं काय येणार आहे? नाक. लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे जो परिवलन दिवस. तर परिभ्रमण, परिभ्रमण सांगा सोनाली. परिभ्रमणचं सोनाली सांगा.
दीपसाई सांगा. दीपसाई पाटील. बरं, दिव्य. परिवलन दिवस, परिभ्रमण काय?
सर महिना.
हा, कोण बोलतोय पण नाव नाही समजलं मला तर. दी दीपसाईने सांगितलं का? कोणी उत्तर सांगितलं सांगा ना, तुम्ही बोला ना, नाव सांगा मला. अं, केतन काटकर सांगा.
सर वर्ष.
हा, परिवलन एका दिवसात पूर्ण होतं, पृथ्वीचं एक फिरणं, आणि परिभ्रमण म्हणजे सूर्याभोवतीची फेरी, तर तिला वर्ष लागतं. ज्यांनी आधी महिना सांगितला ना त्यांनी लक्षात घ्या की ते काय असतं, वर्ष असतं. वर्ष उत्तर त्याचं. साडी येवला तर चादर काय? लियाना. साडी येवला.
अ, साडी येवला, हम्म, चादर सोलापूर. हॅलो.
हा, अ, साडी येवला तर सोलापूर, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
सोलापूर.
बैसाखी हा सण पंजाबमध्ये, तर ओनम सण मी विचारतोय त्यांनी सांगा. राजनंदिनी सांगा, माहिती आहे का तुम्हाला ओनम सण कुठं असतो तर?
अ, तमिळनाडू.
अ, नाहीये. बरं, मी विचारतो पुढच्या विद्यार्थ्याला. समृद्धी पांढरे, समृद्धी खेडेकर, सानवी.
केरळ सर. सर मला तमिळनाडू वाटतंय.
अ, तामिळनाडू नाही, अ, केरळ बरोबर आहे, केरळ बरोबर आहे.
सर केरळ.
ओके, केरळ उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आता हे प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचे तर आता तुम्हाला माहित नव्हते, it's okay, no problem. आतापर्यंत समजा माहित नसतील, साडी येवलेला तयार होते तर चादर सोलापूरचं हे माहित नसेल, ठीक आहे आता, पण आता इथून पुढे जर प्रश्न परीक्षेला आला तर त्याचं उत्तर आलं पाहिजे तुम्हाला, हे लक्षात घ्या. सोपा टॉपिक आहे हा, फक्त तुम्हाला माहित असलेल्याच गोष्टी इथं सांगायच्या असतात. इथं काही वेगळं खूप गणित करायचे वगैरे काही नसतं, एकदम सोपं असतं हे, फक्त माहित पाहिजे, थोडंसं त्याविषयी माहित पाहिजे. तर जेवढे प्रश्न आपण घेतो आणि आपल्या टेस्टमध्ये काही घेऊ ते सगळे तुम्ही करायचे आहेत. अं, पुढचं अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिन, तर अकरा नोव्हेंबरसाठी अं, श्रुती पाटील, श्रुती पाटील सांगा.
शिक्षण दिन.
अकरा नोव्हेंबर, हा राष्ट्रीय शिक्षण दिन, बरोबर आहे, गुड. बाकीच्यांनी लक्षात ठेवा. सोहम पुढच्या प्रश्नाचं उत्तर दे. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वराने लिहिली, तर लीळा चरित्र कोणी लिहिलं?
तर चक्रधर.
यस, चक्रधर स्वामी बरोबर आहे, चक्रधर बरोबर आहे. आता पुढचं आहे रेडा रेकणे, तर हत्तीचं काय असतं मी विचारतोय. वेदांत जाधव आणि यश पठाडे दोघांपैकी कोणाला येतं बघा, सांगा.
चित्कारणे.
चित्कारणे, रेडा हत्तीच्या ओरडण्याला चित्कारणे म्हणतात, अगदी बरोबर आहे, व्हेरी गुड. तर अशा पद्धतीने प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. आणखी काही प्रश्न घेतो मी. चला पुढचा प्रश्न विचारतोय मी योगिता कलंगे. योगिता सांगा प्रश्नाचं उत्तर. टेलिफोन दूरध्वनी टीव्ही काय असेल?
एक मिनिट सर.
प्रणव अवचार सांगा. स्वरा मस्के. शिवराज पान.
दूरचित्रवाणी.
यस, दूरचित्रवाणी बरोबर आहे. ज्यांनी उत्तर सांगितलं त्यांचं उत्तर बरोबर आहे. दूरचित्रवाणी याचं उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे दिवेकरनी सांगायचं आहे. दिवेकर, शंका खात्री, तर आळणीचं काय होईल? दिवेकर अनम्यूट करा, तुम्हाला मी केलं इकडून माझ्याकडून अनम्यूट, तुम्ही क्लिक करून अनम्यूट करा.
सर खारट.
बरोबर आहे, खारट बरोबर आहे. दहाव्या हा, आता केतन काटकर. ए आता मला सांगा कोण अं, कसं समजेल मला राहिले कोण तर हम्म, बघतो मी हा, मला लक्षात आलं तर त्याला विचारतो अगोदर. मी तुम्हाला अनम्यूट करतोय, मला सांगा तुम्ही कोण राहिले विचारायचं, नाव सांगा, मी त्याला विचारतो प्रश्न पुढचा.
सर योगिता राहिली, तुम्ही मला विचारलं होतं पण ना माझा माईक
सर
विचारला ना?
अनम्यूट होता.
माझा पण माईक अनम्यूट होता.
विचारलं ना तुला प्रश्न.
मीरा बी माईक अनम्यूट होता सर.
ठीक आहे. खटाळ, खटाळ सांगा पुढच्या प्रश्नाचं उत्तर. साप्ताहिक आठवडा, तर दैनिक काय? साप्ताहिक असतं दर आठवड्याला प्रकाशित होतं, मग दैनिक दोन रोज काय? दैनिक म्हणजे <laughs> अर्धा उत्तर तर मीच सांगितलंय. दैनिक म्हणजे सांगा ते अ, योगिता सांगा आता बाई, योगिता बेटा सांगा.
हो सर.
सांगा.
सर दैनिक म्हणजे वर्षीय.
नाही ना बेटा, दैनिक म्हणजे दिवस, दैनिक म्हणजे रोज. हम्म, लक्षात ठेवा त्याच्यानंतर दैनिक म्हणजे दिवस. नागपूर संत्री, तर सासवडचं काय आहे? सृष्टी जगदाळे सांगा.
जांभूळ.
जांभूळ तर नाहीये, तेही लक्षात ठेवा, जांभूळ नाही हे पण लक्षात ठेवा. तर अ, सानवी सांगा.
सर अंजीर.
हा, सासवडचं अंजीर बरोबर आहे. अ, यानंतर दिव्य भाकऱ्या चळत, तर चाव्या काय होईल?
सर जुडगा.
चाव्या. Yes, very good, your answer is correct. पुढचा प्रश्न, मेंढी लोकर, तर शेळी काय असेल? अ, मी विचारतोय आयुषनं उत्तर दिलं नाही यापूर्वी, आयुष उत्तर द्या. कोण?
लेंडी खत.
सार्थक गायकवाड आलाय का क्लासला? आता सार्थक जॉईन झालाय का? सार्थक असेल तर अनम्यूट करा.
सर लेंडी खत.
अं, हो बरोबर आहे.
सर लेंडी.
हो.
सर मगाशी माझा माईक अनम्यूट होता.
सर लेंडी खत.
पुढचा प्रश्न विचारतोय मी बघा. व्हॉइस ओव्हर, हा वायफाय, वायफाय ते करा ना, त्याच्यावर क्लिक करा. समृद्धी खेडेकर सांगा पुढचा प्रश्न. स्वरा मस्के एक सांगा. यश Pathade.
Sir Aurangabad. Sir Aurangabad. Aurangabad. Sir Aurangabad. Hello.
Sir Aurangabad.
Sir Aurangabad. Sir Aurangabad.
Sir Aurangabad.
Sir Aurangabad.
Sir Sambhajinagar.
Sir Aurangabad.
Option मध्ये काय येईल त्यावर अवलंबून आहे ते. ऑप्शन मध्ये तुम्हाला काय दिलं जातं. आता नवीन याच्यामध्ये जर संभाजीनगर आलं तर आपण संभाजीनगरला टिक करूया, संभाजीनगरला गोल करूया, काही अडचण नाही. जर सपोज हेच नाव आलं तर आपल्याला त्याला गोल करावं लागेल. ओके, पण येणार नाही आताच्या परीक्षेत नाही येणार. हे जुनं पुस्तक म्हणजे जुन्या आहे ना एडिशन, आणखी नवीन आले नाही याचे पुस्तकं, त्याच्यामुळे ते जुनं नाव आहे. ओके, I think तुम्हाला आता सगळ्यांना समजलं असेल, हे सोपं होतं. आपण याच्यामधलाच एक पुढचा टॉपिक आहे थोडासा, जो की आकृत्याविषयी आहे. आकृत्या आपण बघूया, ट्राय करूया आकृत्याविषयीचा टॉपिक.
समान संबंधाचाच टॉपिक आहे ज्याच्यामध्ये आकृत्या दिलेल्या असतात. दिलेल्या दिलेल्या आकृतीचं निरीक्षण करा आणि बघा उत्तर काय येतं तुमचं. तर बघा, सांगताय का, जमतंय का कोणाला सांगा मला.
सर मला नाही कळायला काय
Sir
आहे चावी आहे ना, चावी आहे ना इथं.
करायचंय. सर तीन.
Sir, option number
एक क्रमांक तीन.
Sir sir option number चार.
Option number
बघा बघा बघा, मी सांगतोय ना तुम्हाला.
सर मला कळायला नाही. बोलत आहे.
बघा आता सांगतो हा, लक्ष द्या माझ्याकडं.
सर तीन.
बघा पहिल्या याच्यामध्ये ना काय दिलंय बघा, लक्षात घ्या. कुणाला चालत का बरं नाही बेटा? हम्म? अं, एक सेकंद फक्त. बरं ठीक आहे, मी असं यांना सांगतो. हां, हे बघा याच्यामध्ये किती रेषा आहेत लक्षात घ्या. एक, दोन, तीन. पहिल्या याच्यामध्ये तीन रेषा आहेत आणि त्या तीन रेषाचं काय झालं समोर, त्याचं झालं हे बघा, ही एक रेषा, त्यानंतर ही दोन रेषा, त्यानंतर ही तीन रेषा, त्यानंतर ही चार रेषा, ही तिरपी पाच आणि ही सहा. पहिल्या होत्या तीन रेषा, त्याच्या झाल्या सहा रेषा. तर आता इथे किती येतं, एक, एक पूर्ण ही, ही दोन, ही पूर्ण तीन आणि ही पूर्ण चार. तर चार आहेत, तर चारच्या दुप्पट म्हणजे आठ होतील. आणि पहिल्यासारखाच क्रम हे जे आपण केलं का, असंच या क्रमामध्ये आपल्याला पुढे जायचंय, आणखीन दोन रेषा वाढवायच्यात. तर मग दोन रेषा कुठं वाढतील, तर या ठिकाणी बघा, पहिली रेषा इथं खाली एक येईल अशी सरळ, आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली एक सरळ येईल. असं तुम्हाला कुठं दिसतंय बघा आता.
सांगा, समजतंय का? दिसलं का?
सर मला नाही कळालं.
हा हा मी एकदा कोणाला कोणाला समजलं बघा ना, काही जणाला समजलं असेल. असं ऑप्शन तुम्हाला कुठं दिसतंय? असं सेम टू सेम मी
पर्याय क्रमांक चार. चार मध्ये.
ऑप्शन नंबर चार.
हा चार चार मध्ये.
चार
क्रमांक दोन.
हा, पर्याय क्रमांक चार मध्ये आहे हे, दोन मध्ये इथं जोडलेलं आहे, नाही एक्स्ट्रा जोडलेलं आहे. तर इथे पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. आठ रेषा आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा, ही तिरपी एक आणि ही एक, आठ रेषा आहेत. आणि याच क्रमाला काय केलंय, पुढे एक्सटेंड केलं आहे जशाल तसंच सारखं सारखं पुढं पुढं, आणि ह्या दोन रेषा त्याच्यामध्ये ऍड केल्यात आठ होण्यासाठी. ओके, ह्या तीन होत्या तर त्याच्या सहा झाल्या, आणि ह्या चार होत्या त्याच्या आठ झाल्या इकडं, आणि आठ होताना हाच क्रम कंटिन्यू करून खाली दोन रेषा ऍड झालेल्या त्याच्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, सोपा आहे आता, आता थोडा सोपा याच्यापेक्षा तुम्हाला समजेल तो. हा थोडासा कठीण होता, हरकत नाही, आता सोपा आहे बघा. दीपसाई बोर्डवर लिहिण्याचं कारण काय आपलं मला जरा कळू शकेल का? बघा आता बघा बरं जमतं का तर.
सर चौकोन.
सर चार नंबर.
चार.
चार.
चार. सर पर्याय नंबर चार.
सर षटकोन चार.
चार. सर पर्याय नंबर.
हा तर बघा कशा पद्धतीने दिले तर तुमच्या लक्षात आलं. आता बऱ्याच जणांनी उत्तर सांगितलं मला चार नंबर आहे. याच्यामध्ये पहिल्यामध्ये तीन काय होते, रेषा होत्या, त्रिकोण तयार झाला, चार रेषाचा चौकोन तयार झाला, पाच रेषाचा पंचकोन तयार झाला, आणि आता सहा रेषाचा या ठिकाणी षटकोन तयार होणार. मग सहा रेषा कोणत्या, याच्यात नाही सहा रेषा, याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच आणि सहा रेषा, षटकोन तयार झाला. म्हणजे याचा ऑप्शन नंबर चार येणार आहे उत्तर. ऑप्शन नंबर चार याचं बरोबर आहे. ओके, पुढचा प्रश्न मी तुमच्यासाठी घेतो. चौथी आकृती बाकी आहे, मी चौथी आकृती टाकतोय.
सांगा काय येईल तर सांगा सगळ्यांनी.
सर पर्याय नंबर सर पर्याय
सर पर्याय क्रमांक पर्याय नंबर चार.
दोन. पर्याय क्रमांक दोन.
ऑप्शन नंबर दोन.
सर
नंबर
ऑप्शन नंबर दोन.
पर्याय क्रमांक दोन.
ऑप्शन नंबर दोन.
सर पर्याय नंबर दोन.
माईक अनम्यूट नका करू.
सर पर्याय क्रमांक दोन. दोन दोन दोन.
दोन. दोन.
दोन नंबरचं उत्तर बरोबर आहे. कारण काय झालं या ठिकाणी बघा, इथे जर आपण बघितलं तर हा बाण सरळ आहे, तो इथे या साईडला या साईडला काय झालाय, क्रॉस झालाय. हा इथं जो दिलाय माणूस तो सरळ आहे, तो याच्यामध्ये इकडे अशा साईडला झुकलाय, म्हणजे हे उत्तर त्याचं बरोबर आहे. म्हणजे दोन नंबरचं उत्तर बरोबर आहे. ज्यांनी दोन म्हटलं त्यांचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर देतोय बघा. बघा, करा विचार आणि सांगा उत्तर मला. काय उत्तर येईल मुलांनो?
सर पर्याय क्रमांक दोन.
दोन सर. पर्याय क्रमांक दोन.
पर्याय क्रमांक दोन.
पर्याय क्रमांक
पर्याय क्रमांक दोन.
Very good, very good,
पर्याय क्रमांक दोन.
very good. सर्वांचं उत्तर बरोबर. दोन नंबर म्हणणाऱ्याचं उत्तर बरोबर आहे, इतरांचं उत्तर चुकलेलं आहे. बघा आता बघा कसं होणार, तर इथे या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही रेष सरळ आहे आणि इथं हा त्रिकोण आहे, तोच पुढच्या वेळेस रेष सरळ आहे, फक्त त्रिकोण पुढे गेला.
दोन.
आता इथे काय झालं, अशी रेषा दिलेली आहे आणि इथं त्रिकोण दिलाय. मग आता ही गोल होईल असं आणि इथं जाऊन रेषा खाली ए, त्रिक नाही, रेषा नाही चेंज होणार, कारण रेषा पहिल्याच्यात चेंज नव्हती झाली ना, दुसऱ्याच्यात रेषा चेंज होणार नाही, रेष सारखी राहील. आणि हा फक्त हा पुढं गेला होता, आता हा आणखीन पुढं जाईल, तर हा इथे येईल.
हे उत्तर आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, या प्रश्नाचं उत्तर द्या सगळ्यांनी. सांगा.
सर एक पर्याय दोन.
सर पर्याय क्रमांक चार.
Option number D.
Sir पर्याय क्रमांक चार.
सर पर्याय क्रमांक चार.
सर पर्याय क्रमांक सर
चार. सर सर एक पर्याय क्रमांक.
कंपनी. चला, चार नंबर म्हणणारे बरोबर आहेत असं मला वाटतं. यस, चार नंबर तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. कृपया स्क्रीनवर लिहू नका. जे विद्यार्थी लिहित आहेत ते मला दिसत आहेत आणि त्यांना मी मीटिंगमधून बाहेर काढू शकतो आणि मग पालकांना फोन करून सुद्धा सांगू शकतो की हे विद्यार्थी क्लासमध्ये त्रास देत आहेत आम्हाला. त्याच्यामुळं कृपया तशी वेळ येऊ देऊ नका. हे जे दोघं जणांनी लिहिले ना आता, त्यांनी तसं लिहू नका स्क्रीनवर, इतरांना त्रास होतो त्याच्यामुळं. असं वागलं पाहिजे आपण की इतरांना आपल्याला आपल्या वागण्यामुळे त्रास नाही झाला पाहिजे, त्याचे थोडं लक्ष द्या. बघा, प्रश्न आहे या ठिकाणी सर्कल त्रिकोण, त्रिकोण सर्कल म्हणजे वर्तुळ, असा त्रिकोण आणि हे, तर आता काय होणार? ऑप्शन नंबर किती येणार सांगा, काय उत्तर येईल तर सांगा.
सर ऑप्शन नंबर चार.
Sir option number four.
Sir option number चार.
Sir
Sir option number four.
Number
Sir option number चार.
Number four.
Sir option number चार.
Sir option number चार.
Option number चार.
चला, छान सांगितलं तुम्ही. ऑप्शन नंबर चार उत्तर तुमचं. ऑप्शन नंबर चार हे उत्तर बरोबर आहे. Very good. बघा, तुम्हाला छान जमते हे जे आता आपण शिकलोय ना, हे तुम्हाला खूप छान जमत आहे. त्याच्यामुळं आता अ, याचे एक्स्ट्रा प्रश्न करण्याची मला आवश्यकता वाटत नाही, कारण ॲक्च्युली आपल्याकडे वेळ सुद्धा.